नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आज?
आज आपले एक दोन पाच सहा म्हशी, सहा सात.
पाच सहा सात म्हशी आहे का? काय रेंजची आहे बरं?
आता काही आपल्याकडे म्हशी चालल्यात नव्वद पासून एकदा. आता ही घेतली तर ही जनेली, ही दहा लिटरच्या बोलीत देऊ.
जनेल आहे का?
हा.
दहा लिटरच्या बोलीमध्ये.
हा.
खाली काय तिच्या?
खाली अं, पाडा आहे, पेडा आहे, पेडा म्हणजे तेच.
पारडे आहे का? बे अं, किंमत काय बोलली याची?
तिचे सांगायला एकदा आहे, पण ही कमी करू वीस तीस हजार रुपये.
का फायनलच बोला ना डायरेक्ट एक.
फायनलीला आपण नव्वद हजारात देऊ. नव्वद हजारात दहा लिटर बोलीची.
नव्वद हजारच्या घरात का? दहा लिटरच्या बोलीमध्ये नव्वद हजाराला बोलते मित्रांनो. खाली पहा तुम्ही, जाणलेली किती दिवस झालेले आहे जणू?
हिला जणून आज अं, पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस आहे का? चिक किती निघला बरं?
तिला चिक तिने दिला एका टायमात तीन साडेतीन, तीन साडेतीन, सात लिटर चिक दिला तिने.
तीन साडेतीन का? सात लिटर चिक दिलेला आहे.
हा, त्या दोन घ्या म्हशी त्या चांग.
आणि शेजारची हिचं हिचे काय सांगितले? हे बसलेली सांगायला एक चाळीस आहे, द्यायला
हिचे सांगायला एक चाळीस आहे, द्यायला एक वीस, एक पंधराला फायनल देऊ आपण.
एक पंधराला फायनल का? आणि किती वंदा आहे बरं आता साधारण ते?
ही तिसऱ्या झोपेच म्हैशी.
तिसऱ्या झोपेत आहे का?
हा, ही पंधरा मिनिटं तुला भारी उत्तर माझ्याकडे गडीभर थांब.
अं, किती दिवस बाकी आहे तिला? के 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 किती दिवस बाकी आहे?
आहे ना हा?
किती दिवस बाकी आहे?
हिला अजून आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे का?
हा,
अं, साधारण को आता ती जा कोणत्या जातीमध्ये आहे?
आता ही मुर्रामध्ये,
प्युअर मुरा आहे का? आणि ही शेजारची बसलेली
ही कोचरमध्ये, सुरत कोचरमध्ये.
कोच सुरत कोचरमध्ये का? हिचे काय सांगितले? काय सांगितले हिचे?
हिचे सांगायला एकदा आहे.
सांगायला एक जाईन, द्यायला?
आता हे आपल्याकडे शेतकरी आलेत ना म्हशी घ्यायला, कुठून आले सांगा तुम्ही.
नमस्कार काका, कुठून आले आपण? नगरवरून आलेले का?
हे जवळचेच माणसं आहे, आपल्या दुधात धंद्यावाले.
दुधाच्या धंद्यावाले आहे का?
हा, त्यांना आता घ्यायच्यात आत्ता शिकता आले ते.
किती घेतल्या मग?
राम राम थांब थांब एवढ्यात झाला.
आत्ताशी आलेले आहे का? अं, पाहू शकता मित्रांनो, शेतकरी आलेले यांच्याकडून घ्यायला. तर अं,
त्या दोन तीन म्हशी मोठ्याल्या म्हशी पलीकड, ते एक ऐंशीची म्हैस पलीकडली ती दाखवा.
या दोन, ही एक ऐंशीची आहे का?
तिचं नाव बाबा चंडाले आमचा.
पाहू शकता मित्रांनो, एक ऐंशीची म्हैस आहे.
मागून दाखवा, मागून कास.
साधारण किती जाणल्या, किती दिवस झालेले आहे जणून भाऊ?
रात्री जणलेली रात्री.
रात्री जाणलेली आहे का? पाहू शकता. खाली काय तिच्या?
खाली पार्टी.
पारडी आहे का? पाहू शकता मित्रांनो, खाली पारडी आहे तिला. चिक निघला का?
चिक काढायचे चार लिटर रात्री.
चार लिटर काढलेला आहे का चिक?
सकाळी बाजाराला आणली होती, सकाळी नाही पिळली.
सकाळी नाही पिळली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, चार लिटर चिक काढले. आणि ही हि- हिचे काय सांगितले? हिचे एकतीस सांगितले का? काय कमी जास्त होईल का?
एक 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 असं
फायनल किती होईल तरी? फायनल एक पंधराला फायनल होईल का?
फायनल एक पंधरा.
खाली काय तिच्या?
खाली पार्टी.
पारडे आहे का? किती दिवस झालेले बरं जण?
तिच्या संग तुम्हाला मुरकी फ्री भेटन, मुरकी फ्री.
किती मोरकी फ्री.
हा,
तीन दिवस झालेले मित्रांनो जणून, पाहू शकता तुम्ही.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याऐंशी एकोणतीस चौतीस चव्वेचाळीस पंच्याऐंशी.
त्र्याऐंशी एकोणतीस चौतीस चव्वेचाळीस पंच्याऐंशी. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
शंभर टक्के गोठेरा भेटल.
नाव बाबा चंडल.
बाबा चंदन.
नाही नाही, जयशंकर कोणा.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडे. कोणते कोणते बाजार करता हो?
मी अं, काष्टी घोडेगाव शक्यतो का काष्टीला येतच नाही, माल असला तर कमी पडला जातो लोणीला, गायाच्या बाजारला.
हां, लोणी घोडेगाव आडमध्ये.
अं, आडमध्ये गाया पण राहतात.
आणि समजा कोणाला जर अं, गोट्यावर जर पाहिजे असेल तर?
शंभर टक्के अवश्य, फक्त शनिवारच्या पुढे कॉल करायचा.
शंभर टक्के. शनिवारच्या पुढं का? मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस चौतीस चव्वेचाळीस पंच्याऐंशी.
त्र्याऐंशी एकोणतीस चौतीस चव्वेचाळीस पंच्याऐंशी.
चौतीस चव्वेचाळीस पंच्याऐंशी.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या भेटत असते यांच्याकडे.